काय परिस्थिती आहे लोकसभेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भक्कमपर्यंत निवडणूक लढत आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पना साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील महायुतीचे निवडून येतील नुग आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे खरं तर आपण काल माड्यामध्ये देखील होतात माडामध्ये काल डयरेशन मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेते उमेदवारी जवळपास निश्चित आहे त्याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे महते पाटलांनी त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा की बीजेपीचे बीजेपीचे लोक लो कमी पडले लो का की मोहिते पाटील एवढं एवढं सगळं देऊन ही तुम्हाला सोडून गेले शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंची ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा परिणाम केला तर त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं पण त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे की मोदींच्या पाठीशी उभी आहे काय भूमिका रणजित सिंह मोदी नाराजी आहे म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार त्यांच्या विधान परिषदेचा काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे त्याबद्दल तर काही मला रणजित सिंग मोदी पाठी बोलले नाहीये त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुती सोबत राहतील तर तुम्हाला काही बोलले का मागणार नाही का किंवा त्यांना त्या संदर्भातला काही हे करणार का सीएम मोहिते पाटील महायुतीसोबत जातील असं मला वाटतं मोठा डाव जात आहे कशा पद्धतीने याला काही डाव वगैरे म्हणत नाही शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी आमच्याकडे हजारो लोक रोज पक्ष करत आहेत ज्याप्रमाणे निवडणुकीच्या राजकारणात हे कमी नसून जास्त कोल्हापूरमध्ये संजय मंडलेकांनी शाहू महाराजांना दत्तक पुत्र म्हटलेलं आहे. हा कुठतरी गादीचा अपमान नाहीये. नाही असं चर्चा आहे. संजय मंडले काय बोलले ते स्वतः त्यांनीच दिलं पाहिजे. तुम्ही सहमत आहात का ते. हां राणेंनी सरपंचांच्या बैठकीत सद्दर दम दिल माहिती आहे समोर. जयंत जेरदम देणार नाही त्यांच्या निधीबाबत मी लिस्ट करणार आहे. त्याचबरोबर ना धनंजय माडिक देखील اساس म्हणाले की जर का लीड कमी मिळालं तर जे जे ग्रामपंचायत जास्त लीड देईल त्याला आम्ही पाच कोटीचा निधी देऊ अशा पद्धतीने काही एक तर आम्ही थोडं दिलं विकासाचा प्रश्न आहे मान्यता आहे आम्ही ते संन्यासी नाही आहोत भारतीय जनता पक्षाचे आहोत पदाधिकारी आहोत आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो मोदीजी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिला आहे समाजाकरता दिलं जनतेकरता दिलं साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना शेवटी लोकशाहीमध्ये आज आमच्या सर्वांचा प्रॉफिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशी आमच्या गावात दिलंच पाहिजे नाही पाठीशी येईल त्यालाच देऊ ज्यांनी मत देईल त्याची धन्यवाद त्यांनी नाही दिलं त्याची धन्यवाद

चार पार होणार आहे त्यामुळं बाया खालची वाळू बसकल्यावर असे त्या ठिकाणी भेट पण येत राहतात म्हणजे माझ्या खासदार जे आहेत त्याच्यानंतर त्यांनी जे आपल्या सहयोग आहेत असं म्हणता येई की तुम्ही संसद ताबद घ्या खास उपार करायला तर संसद ताबद द्या पण जे हिंदी लावण्याचा जो प्रकार आहे तो बंद करा कुठेतरी भाजपने आणलेली ही संस्कृती असं औकधिक प्रलात्याने लगाव नाही यापेक्षा जास्त करावं काँग्रेस सरकारच्या काळात झाला आहे तिथं मरम असतानी आणि ह्या कारवाई काही भाजप करत नाही तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतं आजकालचं इन्कम टॅक्स आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं कमी जास्तपणा आढळला त्या ठिकाणी चौकशी करता येतं आणि चौकशी तर आमच्याही झाल्या आहेत चौकशा प्रत्येकाच्या होतात महाविकास आघाडीने आमच्या चौकशा केल्या पन्नास शंभर लोकांच्या शेवटी सरकार हे त्याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्षा इन्वॉल्व्ह नसतो त्यांच्या यांच्या नोटच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या यांच्या

मात्र सातारा नाही काही काळजी करू नका अर्ध्या तासाची बैठक होईल आणि पवार साहेबांना पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही हे सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळलं आहे परिवारला सांभाळलाय परिवारात मतमतांतर झाले असतील तरी वरिष्ठ व्यक्तींनी घरातल्या वरिष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचं बोलू नये शेवटी मी त्यांना सल्ला देणं इतका मी मोठा नाही आहे पण जे काही संस्कार संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि देशाची आहे किंवा पारिवारिक संस्कृती आपली आहे त्या संस्कृतीमध्ये मोठ्या माणसांनी घरातल्या कुठल्याही लहान माणसाबद्दल थोडं आदरांनीच बोललं पाहिजे असं मला वाटत <laughs> लाईक सबस्क्राईब